नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा विश्लेषण, त्याचबरोबर इंट्रा ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट जवळपास लेवल जी काढलेली आहे, म्हणजे जवळपास कोणती रेंज आहे बघा, ती रेंज आपण पकडू शकतो बावन्न हजार चारशे पन्नास किंवा बावन्न पाचशेची लेवल आपण पकडू. ही या लेवलच्या आसपास खूप वेळा मार्केटने रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न केला वरच्या दिशेने जवळपास. ठीक आहे, तसाच ह्या लेवलच्या आसपास एक चांगला ह्या ट्रेंडलाईनचा एक व्यवस्थित सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. ट्रेंडलाईन तुटलीसुद्धा, पण काय ह्याच्याखाली टिकलेला, इथून थेट परत वरच्या दिशेने मार्केट बघायला मिळालं. त्यानंतर या ट्रेंडलाईनवरती होल्ड करून हा एक चांगला बाउन्स, म्हणजे जवळपास आपण ठरवू शकतो का की हा एक ब्रेक आहे, जवळपास हा एक त्या रिजेक्शन झोनचा काय एक ब्रेक आहे आणि एक चांगला पॅटर्न ब्रेकआउट होताना बघायला मिळते. मग जवळपास काय चोपन्न हजार पाचशे म्हणजे जवळपास हजार पंधराशे पॉईंटची मुवमेंट. मित्रांनो विचार करा केवढ्या मोठ्या लेवलला टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. परंतु ते आता हा ब्रेकआउट झालेला आता टिकून जात आहे का किंवा किती मोठी मुवमेंट एका दिवसात पण तुम्हाला पाचशे हजार पॉईंटची मुवमेंट बघायला मिळू शकते किंवा दोन तीन दिवसात बघायला मिळू शकते, इव्हन तुम्हाला शुक्रवारपर्यंत बघायला मिळू शकते किंवा आपण पुढच्या आठवड्यापर्यंत सुद्धा विचार करू शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विचार काय की मार्केट बावन्न हजार पाचशेच्या वरती होल्ड झाल्याने सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर काय करायचं आहे, आजच्या कॅन्डलचा हाय आणि लो सर्वात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आजच्या कॅन्डलचा हाय आणि आजच्या कॅन्डलचा लो. त्याचबरोबर एक मोठा रिजेक्शन झोन आपण वरच्या दिशेने काढूया, तो म्हणजे हा एक काढूया आणि त्याच्यानंतर हा एक काढूया. ओके, चांगली सपोर्ट रेंज आपली असणार आहे ती म्हणजे सध्याची कोणती एकावन्न हजार आठशेच्या आसपास. थेट जा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. पंधरा मिनिटावरती आल्यानंतर आता छोट्या मोठ्या लेवल्स आहेत, त्या छोट्या मोठ्या लेवल्स पटकन काढून घेऊया. आता लक्षात घ्या, मार्केटमध्ये ट्रेड करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रेंजेस जे आहेत आणि सेल कुठे करायचं हे तुम्हाला व्यवस्थित माहिती झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर ह्या काही रेंजेस आहेत त्या आपण ॲड करूया. वरचे आपण बावन्न नऊशे, त्रेपन्न हजार आणि त्रेपन्न शंभर या तीन लेवल्स आणि तीन टार्गेट्स आपण ॲड करूया. आता ओपनिंगवरती अवलंबून आहे. ठीक आहे, ओपनिंगवरती अवलंबून जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं बावन्न हजार पाचशे पन्नास ते बावन्न हजार सातशे ऐंशी म्हणजे जवळपास काय बावन्न आठशेची लेवल आहे, ह्याच रेंजमध्ये ओपन झालं तर डेफिनेटली आपल्याला इथे जसं साईडवेज ट्रेड बघायला मिळाला तसं साईडवेज मार्केट थोडंफार बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. थोडंफार टाईम स्पेंडिंगमध्ये जवळपास काय बावन्न हजार पाचशेच्या वरती होल्ड करण्यासाठी मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं. परंतु बावन्न पाचशे पन्नासची लेवल तुटताच आणि त्याचबरोबर ट्वेंटी फाय मुव्हिंग एव्हरेज तोडून जर मार्केट खाली येत असेल तर डेफिनेटली बावन्न पाचशे ते बावन्न चारशेपर्यंत मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते. शंभर एकशे पन्नास पॉईंट विरुद्ध दिशेने तुम्हाला आर थोडं आरामात बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय थोडंफार पुलबॅकमध्ये मार्केट बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. उद्याच्या ओपनिंगचा विषय, उद्या बावन्न आठशेच्या वरती गॅप ओपन झालं तर बावन्न आठशेच्या वरती किती शंभर पॉईंट झालं तर बावन्न हजार नऊशे आहे. जर शंभर पॉईंट झाला आणि जर टिकून जात असेल तर बिंदास कॉल बाय करा, त्रेपन्न हजारचा पहिला टार्गेट घ्या आणि ते प्रॉफिट बुक करा, मग प्राइजेशननुसार ट्रेड घेण्याचा प्रयत्न आरामात तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मार्केट जर उद्या एकदमच गॅपअप झालं त्रेपन्न हजारच्या आसपास, मग थोडाफार आपण विचार करू शकतो, रिजेक्शन घेऊन थोडंफार खाली येण्याचा प्रयत्न करू शकतो आणि जर खाली आलं तर डेफिनेटली आपण पुट ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो. जी कॅन्डल ओपन होईल त्याच कॅन्डलच्या वरती एस एल टाका, विरुद्ध दिशेने शंभर एकशे पन्नास पॉईंट आरामात काढण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, एवढ्या सर्व साध्या सोप्या भाषेत सिम्पल अनालिसिस आहे निफ्टीची, निफ्टी बँकची. आता आपण थेट जा निफ्टीकडे.
निफ्टी गॅप अप ओपन झालं, थेट लेवल तोडून सगळ्या वरच्या दिशेने गेला आणि मोठी मुवमेंटम आपल्याला वरच्या दिशेने निफ्टीमध्ये एक कंटिन्यू जाताना बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, एक चांगला ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला. ती रेंज होती आपली जवळपास ही बावन्न चोवीस चोवीस हजार तीनशे म्हणजे जवळपास रेंज कोणती पकडू शकतो, या लेवलचा एक ब्रेकआउट होता, टिकून एक होल्ड करून जाण्याचा प्रयत्न केला होता. आणि मी काल कसं म्हटलं होतं, एन पॅटर्न बघायला मिळतो आणि त्या एन पॅटर्नचा चांगला ब्रेकआउट लक्षात घ्या, हा एन पॅटर्न हा आहे आणि ह्याचा चांगला एक ब्रेकआउट बघायला मिळाला आणि मार्केट वरच्या दिशेने जाताना बघायला मिळालं, हे लक्षात असू दे. सो आपण काय आपण एक्सपेक्ट करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक रेंज आहे ती म्हणजे बाव चोवीस हजार पाचशे पन्नासची लेवल, ती म्हणजे ही वरच्या दिशेने. आता ही लेवल एक चांगली रिजेक्शन झोन म्हणून काम करताना बघायला मिळू शकतं वरच्या दिशेने. ही एक लेवल जी आहे इथे ह्या लेवलच्या आसपास एक अशी ॲड करून घ्या वरच्या दिशेने. त्याचबरोबर जिथे क्लोज झाली आहे ती लेवलसुद्धा आपण ॲड करून घ्या, ती म्हणजे जवळपास ही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आपण पंधरा मिनिटावरतीच काही गोष्टी बघूया. ओके, आता लक्षात घ्या मित्रांनो, ट्रेड घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुमची ओपनिंग आणि क्लोजिंग महत्त्वाची आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, ओपनिंग कुठे होईल, ओपनिंगचा विषय कसा, आता हा पुरा सेटअप का मी बनवत बसणार नाही, तुम्हाला सुद्धा थोडाफार मेहनत करावी लागेल, थोडाफार सेटअप बनवा. तीन लेवल्स काढल्यात. ओपनिंग महत्त्वाची म्हणजे किती पॉईंट ओपन होतं. जर चोवीस हजार पाचशेच्या वरती ओपन होऊन जात असेल तर डेफिनेटली चोवीस पाचशेच्या वरती टिकत असेल, आरामात मोमेंटम वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, एक चांगल्या हायसाठी मार्केट एक जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. परंतु जर थोडंफार खाली आलं तर चोवीस हजार तीनशे पन्नास ते चोवीस हजार चारशे पन्नास ते चोवीस पाचशे या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट बघायला मिळू शकतं. जवळपास कसं एक साईडवेज आणि तिथे वोलाटाईलसुद्धा बघायला मिळू शकतो. सेलिंग कुठे करायचे, चोवीस हजार तीनशे पन्नासच्या खाली जोपर्यंत टिकत नाही मार्केट तोपर्यंत तुम्ही सेल करू नका, त्याच्या खाली होल्ड करताच तुम्ही डेफिनेटली पुट बाय करायचा विचार करू शकता. एकदम गॅप अप मार्केट ओपन झालं, एकदम गॅप अपचा विषय कुठचा, चोवीस पाचशे असू दे, चोवीस पाचशे पन्नास टिकलं नाही आणि थोडंफार खाली आलं तर त्या पुल बॅकमध्ये थोडंफार ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. मग प्राईस ॲक्शननुसार त्याच्यामध्ये ट्रेड अजून तुम्हाला काही एक गोष्टी आहेत त्या बघून त्याच्यामध्ये परत एंट्री करू शकता, हे लक्षात घ्या. विषय होता डेली टाईम फ्रेमवरती येतोय, लक्षात घ्या. जसं बँक निफ्टीचं म्हटलं तसं निफ्टीचं सुद्धा मोठं मेज मोठं मेजर ब्रेकआउट आहे. हा एक थोडक्यात काय एक चांगला बॉटम बनताना बघायला मिळतोय. ह्या एक ट्रे ट्रेंड लाईनची आपण मी काल काढली होती, त्या ट्रेंड लाईनचा हा ब्रेकआउट रेट असतो आणि मग मार्केट चाललाय, सो एन पॅटर्नचा ब्रेकआउट आहे. त्यामुळे ही जी रेंज आहे चोवीस हजार पाचशे पन्नासच्या आसपास ती लेवल महत्त्वाची आहे. बघा त्याच्यावरती होल्ड करून जाते का, आणि गेलंच तर डेफिनेटली पुढचा टार्गेट असू शकतो चो पंचवीस हजार दोनशे पन्नास. यस, पंचवीस हजारच्या वरती होल्ड करून सुद्धा एक चांगली मोमेंटम आपल्याला एक्सपेक्टेडली बघायला मिळू शकते. फक्त काय ती इंट्राडेला नाही, इंट्राडेला पन्नास शंभर पन्नास शंभर पॉईंटनीच फक्त टार्गेट सेट करून जाणं गरजेचं आहे. इव्हन तुम्ही स्कॅल्पर असाल तर वीस पंचवीस पॉईंटने जाऊ शकता. समजल्या मार्केटचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.